यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांना एसटीने चिरडलंय. या अपघातामध्ये 3 तरुणांचा मृत्यू झालाय, दोघे बचावल्यात. बीडच्या घोडका राजुरी फाट्याजवळची ही घटना आहे. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांना भरधाव वेगातील एसटी बसने चिरडलंय. या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोघांचा जीव वाचलाय. बीडच्या घोडका राजुरी फाट्यावरील सकाळी 6:30च्या सुमारासची ही घटना आहे. घोडका राजुरी गावावरती शोककळा पसरली आहे. पोलीस भरती होण्याचं स्वप्न या तरुणांचं भंगलंय. या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोघे जण थोडक्यात बचावलेले आहे. या तरुणांना एसटीने चिरडलंय. सकाळी जवळपास 6:30ची ही घटना आहे. घोडका राजुरी फाट्याजवळ ही घटना घडलेली आहे. त्यामुळे या गावामध्ये आता शोककळा पसरलेली आहे. पोलीस भरतीचं स्वप्न उराशी घेऊन सराव करणाऱ्या या तरुणांना एसटीने चिरडलेलं आहे आणि या 3 तरुणांचा यामध्ये जागीच मृत्यू झालाय. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या या 3 तरुणांचा मृत्यू झालेला आहे, तर दोघे जण बचावल्यात. बीडच्या घोडका राजुरी फाट्यावरील ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, नेमका हा अपघात कसा झाला? उद्धव, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? काही कारणामुळे उद्धव यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, दोघे जण यातून बचावलेले आहे. तर पोलीस भरतीचा सराव करणारे हे तरुण होते आणि सराव करत असताना बीडच्या घोडका राजुरी फाटाजवळ हा अपघात झाला आणि अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय.